कोकण नमन कलामंचाच्या आजच्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले संस्थापक सिद्धार्थजी खापरे, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रभाकरजी कांबळे, अरुणजी कळंबटे, शांतारामजी मालप, युजुत्सु आरते साहेब, आमचे येले साहेब, सुरेशजी येजरे, शंकरजी सोनवडकर, तहसीलदार आमचे म्हात्रे, गटविकास अधिकारी जाधव, व्यासपीठावरील उपस्थित असलेले सर्वच कोकणची कला जपणारे माझे सहकारी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाला येत असताना मला देखील माझं बालपण आठवलं. मालपसाहेब, राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी आहे, पण जेव्हा गणपती आपण बघतो नमनातला, ते मला देखील शाळेमध्ये गेल्यासारखं वाटलं. आणि आज या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जसं तुम्ही मला पहिल्या रांगेत बसवलंय, तसंच शाळेत मी मंत्री बिंत्री नसताना देखील धावत येऊन पहिल्या रांगेमध्ये बसायचो. आणि तुमच्या पडद्यामागचा नमन म्हणणाऱ्यापेक्षा सगळं नमन माझं पाठ असायचं. आज माझ्या सहकार्याने या ठिकाणी मृदुंग वाजवला, मी जर वाजवला असता तर त्याच्या एवढा चांगला वाजवला नसता, पण तुम्हाला ही जाणीव झाली असती की उदय सामंत दरवर्षी मृदुंग वाजवतो आणि तो देखील नमनात काम करतो. तसं आमचे जाकडीचे सहकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. आरते साहेब, राजकारण म्हणून राजकारणासाठी कधी केलं नाही. अनेक लोक राजकारण राजकारणासाठी करतात आणि समोरच्याला बदनामी करण्यासाठी करतात. मी माझ्या आयुष्यात कधी केलं नाही. आणि म्हणून जाकडीतला एक मी किस्सा सांगतो. जाकडीतला या तालुक्यात सगळ्यात जास्त झगडे लावणारा उदय सामंत होता. झगडा म्हणजे कसला तुम्ही लावता तसा नाही, म्हणजे ह्याच्या मानेवर त्याला, त्याच्या मानेवर त्याला, ह्याच्या घरातली बदनामी त्याच्या घरातली बदनामी, आणि स्वतः मोठं व्हायचं असला धंदा मी कधी केला नाही. पण ज्यावेळी जाकडीचा झगडा मी लावायचो ते दोन्ही बुवांना बसून सांगायचो, दोन्ही बुवांना बसून. माझ्याकडे शांताराम मलपानी कार्यक्रम केले, अरुण कळंबटेंनी केले, वसंत पेजे आज नसला तरी वसंत पेजेने केले, दत्ता कराटे आज आपल्याकडे नाही, दत्ता कराटे पासून रामचंद्र घाणेकर पर्यंत सगळ्यांनी माझ्याकडे कार्यक्रम केले. पण मी एक सांगायचो, कला ही कला असली पाहिजे. माझ्या व्यासपीठावर येऊन एकामेकाबद्दल कॉम्पिटिशन मध्ये जे काय बोलताय ते बोला, परंतु व्यासपीठावरनं खाली उतरल्यानंतर शांताराम मालप आणि अरुण कळंबटे हे एकच असले पाहिजेत, अशा पद्धतीची माझी भूमिका होती. ही खरी तर आता राजकारणामध्ये वापरली पाहिजे. म्हणजे जे काही शिव्या घालता ते घालता भाषणात, पण खाली येऊन तरी स्वतः एकत्र राहावा. हे तुम्ही खरं भजनवाल्यांनी, नमनवाल्यांनी आणि जाकडीवाल्यांनी आम्हाला आता पुढाऱ्यांना सांगण्याची गरज आहे. मला आठवतं, बेळगावमध्ये मी एक धाडसी निर्णय घेतला होता. मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त आहे आणि बेळगावमध्ये मराठी नाट्य संमेलन करायचा निर्णय मी घेतला. महाराष्ट्रातल्या अनेकांना मी विचारलं की तुम्ही तुमची लोककला तिथे साजरी कराल का? ते म्हणले, साहेब बेळगावला तुम्ही कार्यक्रम करताय, मराठी भाषेचा कार्यक्रम करताय, गेल्यानंतर अडचण होईल असं सचिन काही लोकांनी सांगितलं. पण हे आव्हान स्वीकारणारं कोण होतं तुम्हाला माहिती आहे का? आपण राजकारणासाठी साहेब राजकारण करतो, पुन्हा एकदा सांगतो, आपण या सगळ्यांना गोळा करून मतदानासाठी बोलवतो, पण हे बेळगावमध्ये जाऊन लोककला सादर करण्याचं काम धाडस जर कोणी केलं असेल <clears throat> तर माझ्या डफळवाडीच्या गंगाराम गावकऱ्यांनी केलं. ते बेळगावला गेले आणि महाराष्ट्राच्या सगळ्या लोकांनी सांगितलं होतं की आम्हाला बेळगावला जाऊन कार्यक्रम करायला भीती वाटते, पण ते आव्हान <clears throat> माझ्या रत्नागिरी तालुक्यातल्या एका गावकऱ्यानं स्वीकारलं. नुसतं स्वीकारलं नाही, बेळगावला गेले, महाराष्ट्र गीत म्हणून आले आणि तिथलं एक नंबरचं बक्षीस देखील घेऊन आले. आज डफळचोळवाडीतली काही मंडळी जर उपस्थित या ठिकाणी असतील, आहेत की नाही मला माहित नाही, त्यांना आहेत का? गेलो होतो की नाही बेळगावला? विचारा. जे आहे ते खरं, खोटं काही नाही. ते गेले आणि त्यांनी धाडस दाखवलं. आणि म्हणून मला असं वाटतं की जे धाडसी आहेत, जे चांगल्या पद्धतीनं लोककला जपू शकतात, ते कोकणातले खरे नमन करणारे आहेत आणि जाकडी करणारे आहेत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. एवढी चांगल्या पद्धतीची लोककला या दोन्ही कलांनी जप जपलेली आहे आणि त्यांच्या कलाकारांनी देखील जपलेली आहे. मी अनेक वेळा नव्या पिढीला सांगितलंय की ठीक आहे, तुम्ही इंजिनियर असाल, डॉक्टर असाल, परंतु काही लोकांना असं वाटतं की नमनात काम केल्यानंतर आपली प्रतिष्ठा कमी होते. चला मला सांगा, मला बोलवा, आज मंत्री असताना नाही नमनात काम केलं तर परत नाटक राजकारणात येणार नाही. कधी कधी अशी पंचायत होते, कधी कधी मी कार्यक्रमाला जातो आणि कार्यक्रमाला गेल्यानंतर मंत्री आल्यानंतर, आमदार आल्यानंतर वाजप वाजवलं पाहिजे एवढा उत्साह तुमच्यामध्ये असतो. मधी कधी फटाके लावतात, कधी कोण बेंजो वाजवतो, परंतु ज्या ज्या वेळी कुणबी समाजाच्या वाड्यांमध्ये जाण्याची मला वेळ आली त्यावेळी अनेकांनी माझं वाजत गाजतच स्वागत केलेलं आहे. पण कधी कधी भीती वाटते, कधी कधी रावण येताना जसं वाजवतात तसं देखील शंकर सोनवडकर साहेब काही लोकांनी वाजवलेलं आहे. आणि म्हणून वाटतं की आमदार आला की रावण आला. परंतु ते देखील महत्वाचं आहे की तुम्ही लोककला जपताय, लोककला जपताय आणि लोककलेला खऱ्या अर्थानं राजाश्रय देण्याचं काम आमच्या सरकारच्या माध्यमातून होतं, याचा देखील मला अभिमान आहे.
आता अरुणने इथं सांगितलं की आठ दिवसापूर्वीची गोष्ट असेल, प्रभाकर असेल, हरी असेल, ही सगळी मंडळी माझ्याकडे आली आणि मला म्हणाले, साहेब अकरा लोकांना आपण मानधन देतो, हे दुप्पट झाले तर चांगलं होईल. मी दुप्पट कशाला, अकरा दोन्ही बावीस, पंचवीस करून टाकले. तो प्रस्ताव नाही गेलाय, जिल्ह्याचा पालकमंत्री असा आहे, एकदा फोन केला म्हणजे काम झालं. त्याच्यामुळे या वर्षीपासून पंचवीस लोकांना मानधन मिळेल. पण खरोखरच हात वर करून सांगा की आजपर्यंत कोणाला माहित होतं की, की नमन नमन मंडळामध्ये काम करणाऱ्या स्थानिक कलाकाराला वय जर जास्त असेल तर त्याला मानधन मिळतं, कोणालाही माहित नव्हतं. काही लोकांनी, पुढाऱ्यांनी आपापले नातेवाईक कलाकार आहेत म्हणून मानधन घेतली, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा एकनाथ शिंदे साहेब झाले त्यावेळी प्रत्येकाला, समाजाला, प्रत्येक सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायला सुरुवात झाली आणि त्याच्यातलाच न्याय आज आम्ही सरकारच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये देखील देऊ शकलो. मध्ये मी या सगळ्यांना विचारलं की अरे करोना झाला, करोनाला आपण मदत केली, करोनाला मदत केली ते बरं झालं. डायरेक्ट आज केली असती तर म्हणाले असते की विधानसभेची निवडणूक आहे म्हणून करतोय, बरोबर ना? आणि तुम्हाला देखील धन्यवाद देतो की केलेल्या मदतीची तुम्ही जाण ठेवली. ज्यावेळी करोनाच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला, फक्त रत्नागिरी पुरता नाही घेतला, आपल्या सगळ्यांना माहिती असलं पाहिजे. आज तुमचा आमदार म्हणून काम करत असताना मला देखील अभिमान आहे, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी सिंधुदुर्गचा पालकमंत्री झालो होतो. आणि ज्या दिवशी सिंधुदुर्गचा आरतेसाहेब पालकमंत्री झालो, तिथल्या भजनवाल्यांना देखील मदत केली, तिथल्या दशावतारवाल्यांना देखील मदत केली आणि माझ्या नमनवाल्या आणि जाकडीवाल्यांना देखील मदत केली. कारण शेवटी माझे सगळे जीवाभावाचे आहेत. आज देखील काही लोकांचा असा गैरसमज होऊ शकतो की विधानसभेला उदय सामंतला निवडणूक लढायची आहे म्हणून फक्त रत्नागिरीतल्या लोकांना मदत करणार आहे का? त्याचं उत्तर नाही असं आहे. त्याच्यामध्ये सगळ्या जिल्ह्यातल्या नमन मंडळांना मी मदत करणार आहे, सगळ्या जिल्ह्यातल्या जाकडी मंडळांना मी मदत करणार आहे. कारण या महाराष्ट्रातली सगळ्यात चांगली लोककला जर कोणी जपली असेल तर माझ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या तुम्ही सगळ्यांनी जपलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणासाठी राजकारण आपण नको करूया. आणि काही लोकांना तर निवडणूक आली की ऊतच येतो. पाच वर्ष कुठं बिळात जाऊन बसलेले असतात मला कळत नाही. ज्यावेळी साडेचार वर्ष संपतात, हा नेता, हा नेता, हा नेता, अरे बाबा हा नेता ठीक आहे, करोनामध्ये कुठं होतास? करोनामधनं घरातनं बाहेर पडला नव्हतास बेडरूम मधनं का? तर करोना होईल कोणाच्या संपर्कात आल्यानंतर. मालप साहेब, मी सिंधुदुर्गचा पालकमंत्री होतो, अनेक अनेक लोकांना व्यासपीठावर विचारा, अनेक लोक येऊन मला सांगायचे की साहेब घराच्या बाहेर पडू नका. मी सांगितलं मी जर घराच्या बाहेर पडलो नाही तर जनता बाहेर पडणार नाही, जनता घरात राहणार नाही, आणि म्हणून मी घरातनं बाहेर पडलं पाहिजे आणि जनतेनं घरात राहिलं पाहिजे. यासाठी मी रस्त्यावर उतरेन, माझं काही झालं तरी चालेल, परंतु तुमच्या असे सगळ्यांच्या आशीर्वादानं सगळ्यात जास्त वेळा करोना मला झाला. किती वेळा झाला? तीन वेळा. पहिली लाट, दुसरी लाट, तिसरी लाट. तुम्ही बघा सगळ्या ह्याच्यामध्ये मी परिपक्व आहे. पहिल्या लाटेत काय त्रास होतो मला विचारलं मी सांगू शकतो, दुसऱ्या लाटेत काय त्रास होतो हे देखील मी सांगू शकतो, तिसऱ्या लाटेत काय त्रास होतो हे देखील सांगू शकतो, आणि करोना असताना कोणी राजकारणी लोकांनी त्रास दिला हे देखील मी सांगू शकतो. त्याच्यामुळे सगळ्यांची जंत्री माझ्याकडे आहे.
आणि म्हणून मी त्यावेळी निर्णय घेतला होता की आपले जे बांधव कदाचित आर्थिकदृष्ट्या गरीब असतील, आर्थिकदृष्ट्या कमकुवत असतील, परंतु आर्थिकदृष्ट्या कमकुवत जरी असले तरी ते स्वाभिमानी आहेत आणि त्या स्वाभिमानी माणसाला आमच्या राज्यकर्त्यांकडनं मदत झाली पाहिजे. आम्ही काही मेहरबानी करत नाही, याच उद्देशाने मी ती मदत केली. त्याच्यामध्ये माझी काही मेहरबानी नाही, ती तुमची हक्काची मदत होती आणि तुमच्या जीवावर मी आमदार होतो, तुमच्या जीवावर मी मंत्री होतो आणि म्हणून तुमच्या अडचणीमध्ये उभं राहणं हे माझं मी कर्तव्य समजतो. आम्ही कोणी मेहरबानी करत नाही. काही लोक मेहरबानी करून दाखवतात, आम्ही ही मदत केली, ती मदत केली, ती मदत केली. आता अरुण कळंबटेनं जेव्हा सांगितलं तेव्हा मला कळलं की मी हे हे केलेलं आहे. माझ्याकडे लिस्ट पण मी मालप साहेब ठेवत नाही, कारण ज्या लोकांनी योगदान देऊन माझ्यासारख्याला उभा केला, ज्यांच्या योगदानातनं आज मी उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, ज्यांच्या योगदानातनं मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काम करतोय, त्यांना जर मी काय दिलं आणि काय दिलं नाही याचा जर हिशोब ठेवला तर दर पाच वर्षांना ते माझा हिशोब करतील. त्याच्यामुळे मला तो हिशोब ठेवायचा नाही. तुमचा आशीर्वाद एवढाच माझ्यासाठी हिशोब आहे आणि तेच सांगायला मी इथं आलो. आज माझा जिल्ह्यात दुसरा कुठचाही कार्यक्रम नाही. खरं तर हा कार्यक्रम मी मुंबईला माझे कार्यक्रम असल्यामुळे टाळणार होतो, परंतु प्रभाकरनं, हरी बंडबे आणि तुमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही मदत करता, आम्ही लोकांपर्यंत पोहोचवतो, पण आमची वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, तुम्ही जर या ठिकाणी उपस्थित राहिला तर आम्हाला देखील आनंद होईल. याच भावनेतनं कुठचाही कार्यक्रम नसताना फक्त या कार्यक्रमाला मी आज मुंबईतनं आलेलो आणि परत तुमचा कार्यक्रम झाल्यानंतर मुंबईच्या कार्यक्रमाला मी निघून जाणार आहे. हे कशासाठी केलं? फक्त प्रेमापोटी केलेलं आहे. त्याचा अर्थ अनेक लोक वाईट वाईट लावतील, अनेक लोक वाईट लावतात, त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही. आणि मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, जोपर्यंत तुमच्यासारख्यांचा सर्वसामान्य माणसाचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे तोपर्यंत कोणाचा बाप मला पराभव करू शकत नाही. हे सगळं तुमच्या जीवावर मी सांगितलेलं आहे. आणि म्हणून राजकारणावर माझं पोट नाही, अनेकांना माहित असेल राजकारणावर माझं अजिबात पोट नाही. पण माझ्या कुटुंबाची एक प्रथा आहे की आम्हाला जे काय मिळतं ते सगळंच आमचं नाही. आम्हाला ज्यांनी मोठं केलं, ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलेत त्यांचा देखील आमच्या नफ्यामध्ये वाटा आहे असं समजणारं आमचं कुटुंब असल्यामुळं अनेक वेळी माझ्या कुटुंबाचा या ठिकाणी उल्लेख होतो. आणि म्हणून तुमच्यातनंच आम्ही घडलेलो आहोत. मला देखील आठवतं, मी काय मुंबईत नेऊन निवडणूक लढवत नाही. मला देखील पालीची कुणबीवाडी माहिती आहे, मला देखील निवळीची रावणंगवाडी माहिती आहे, मला देखील बाईतवाडी माहिती आहे, मला देखील गावडेवाडी माहिती आहे. हल्ली काही काही वाड्यांमध्ये जाऊन काय काय करतात हे देखील माहिती आहे, पण या वाड्या पण माहिती आहेत. आणि त्याच्यावर मला कोणाच्या सल्ल्याची आवश्यकता नसते. मी मालप साहेबांना देखील अधिकारवाणीनं सांगू शकतो, मी तुमच्या सगळ्यांशी अधिकारवाणीनं बोलू शकतो. कारण अधिकारवाणीनं का बोलतो? कारण मी तुमच्या कधी खिशात हात घालण्याचा प्रयत्न केला नाही. काही लोकांनी तुमच्या खिशात हात घालून तुमच्या समाजाला वेठीला धरण्याचं काम देखील अनेक वर्ष केलेलं आहे. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो की ज्या कुणबी समाजाने एक स्वप्न बघितलं होतं, जो कुणबी समाज देशाच्या पातळीवर दिल्लीमध्ये लोकनेते शामराव पेजे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत होता, तुमच्या सगळ्यांची एक मागणी होती की शामराव पेजे साहेबांचं नाव कुठच्या तरी सहकारी सरकारी वास्तूला दिलं पाहिजे.
मी आवर्जून या ठिकाणी दोघांचा उल्लेख करेन, एक राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पुढाकारामुळे आज महाराष्ट्रातल्या पाचशे कोटी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या इंजिनिअरिंग कॉलेजला लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेज हे नाव आम्ही देऊ शकलो. आज प्रत्येक कुणबी समाजाच्या माणसाला अभिमान असला पाहिजे. आज तुम्ही इंजिनिअरिंग कॉलेजच्या ऍपवर गेल्यानंतर फक्त शामराव पेजे साहेबांचं नाव रत्नागिरी तालुक्यातल्या कुणबी समाजाला दिसणार नाही, रत्नागिरी जिल्ह्याच्या कुणबी समाजाला दिसणार नाही, तर अमेरिकेत बसून ज्याचा मुलगा त्या अभियांत्रिकी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेईल त्याला लोकनेते शामराव पेजे अभियांत्रिकी कॉलेजवरच क्लिक करावं लागेल, दुसरा कुठचा त्याला आता पर्याय उरलेला नाही. आणि म्हणून काही गोष्टी तुम्ही माझ्यावर सोडलेल्या होत्या, प्रामाणिकपणानं करण्याचा मी प्रयत्न करतोय. काही लो काही गोष्टी राहिल्या असतील, सगळ्याच गोष्टी काय दोन वर्षामध्ये, पाच वर्षामध्ये, दहा वर्षामध्ये होत नाहीत, त्याला काहीतरी कालावधी जायला लागतो. आणि म्हणून आज मी आपल्याला शब्द देतो, मालप साहेब तुमच्यासारख्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. आज प्रभाकर असेल किंवा त्यांची संघटना असेल, एक अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करते. आपण जानेवारीच्या म्हणजे शिमगा सुरू व्हायच्या अगोदर किंवा नंतर काही ठिकाणी गावामध्ये मृदुंगावर थाप पडायची असते, त्याच्यानंतर नमन सुरू होतं. पण तुमचे जे काय राजशिष्टाचार आहेत हे पूर्ण झाल्यानंतर महाराष्ट्रातला एक नंबरचा नमन महोत्सव आणि जाखडी महोत्सव हा तुमच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली या रत्नागिरीमध्ये सुरू करू. एवढा मोठा सुरू करू की महाराष्ट्रातला प्रत्येक लोककलावंत माझं नमन बघायला इथे येईल, माझी जाखडी बघायला इथे येईल, अशा पद्धतीने ते सुरू करू. आणि हे आश्वासन नाही, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, जे मी बोलतो ते करतो, आणि जे मला झेपत नाही, जे मला तब्येतीला झेपत नाही ते मी सांगत पण नाही. त्याच्यामुळे हा महोत्सव करायचा म्हणजे करायचा, नियोजन तुम्ही करायचं. तुमच्या नियोजनामध्ये या महोत्सवामध्ये कार्यकर्ता म्हणून मी यायला तयार आहे, परंतु आपली कला जशी साता समुद्रा पलीकडे काही वर्षापूर्वी पोहोचलेली होती तशी पुन्हा एकदा साता समुद्रा पलीकडे पोहोचवण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून स्वीकारली पाहिजे. आपल्या लोककलेमध्ये एक ताकद आहे आणि ती ताकद म्हणजे जनजागृतीची आहे. अनेक आम्ही गाणी त्याच्यामधनं ऐकतो, जाकडीमधनं ऐकतो, नमनातनं ऐकतो, समाज याच्यामधनं सुधारू शकतो. मी एकट्या कुणबी समाजाबद्दल बोलत नाही, तुमच्या बुवांमध्ये, तुमच्या गायकांमध्ये एवढी ताकद आहे की तुम्ही प्रत्येक समाजाला दिशा देऊ शकता, तुम्ही प्रत्येक समाजाचं प्रबोधन करू शकता, एवढी तुमची गाण्यांमध्ये आणि तुमच्या सगळ्या त्या कार्यक्रमामध्ये ताकद आहे. म्हणून मगाशी मी जो उल्लेख केला की आपण काही लोक लाजतो, मला तर असं वाटतं की तरुणांनी एक मिशन म्हणून हातात घेतलं पाहिजे. आज ठीक आहे, आपण बेंजो वाजवत असताना बेंजो गेला त्या ठिकाणी काय तो सिंथेसायझर आला, तसं आधुनिकता आपल्यामध्ये नमनामध्ये देखील आलेली आहे, तशी आधुनिकता जाकडीमध्ये देखील आलेली आहे. आता एखादी जागडी किंवा एखादं नमन हे लाईट शिवाय पूर्ण होऊ शकत नाही, एवढी आधुनिकता याच्यामध्ये आली. पंचवीस वर्षापूर्वीचं जर नमन बघितलं तर एका हॅलोजनवर व्हायचं, जाकडी एका हॅलोजनवर व्हायची, बरोबर आहे ना? एवढा अभ्यास केला मी, मला कदाचित तुमच्यातल्या त्या ग्रंथातली उत्तरं देणार आहेत. राजकारणात मी चांगली उत्तरं देतो, पण ग्रंथातली उत्तरं मला देता येणार नाहीत, परंतु त्या ग्रंथाला राजकीय ताकद देण्याची जबाबदारी आज पुन्हा एकदा या व्यासपीठावर मी स्वीकारलेली आहे.
आणि तुमच्यामध्ये किती, ज्याला आपण इंग्रजी भाषेमध्ये पोटेन्शियल हा शब्द वापरतो, तुमच्यामध्ये किती कुवत आहे ही दुर्दैवानं तुम्हालाच कळलेली नाही. मी ज्यावेळी जाकडी बघायला जायचो, झगडे बघायला जायचो आणि एकामेकाला प्रश्न टाकले जायचे, बरोबर आहे मालक साहेब? एकाला टाकलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर असायचं <clears throat> समोरच्यानं दिलेलं, पण पहिला बुवा सांगायचं चूक आहे, पटलं नाही का, त्याला देखील आधार होता. म्हणजे त्यावेळी मला कळलं, एखाद्या ग्रंथावर प्रश्न विचारल्यानंतर तो ग्रंथ एकच नसतो, त्याचे अनेक लेखक असतात आणि अनेक लेखकांचे अनेक ग्रंथ असलेल्या जे असतात ते तुम्ही वाचलेले असतात, म्हणून समोरच्याचं काय तुम्ही कबूलच करत नाही. तो एक आदर्श मी राजकारणामध्ये पण घेतला. आपण पण सगळं वाचून ठेवायचं आणि जेवढं सोयीस्कर आहे तेवढं आपण बरोबर म्हणायचं, नाही झेपेल त्याला नाही म्हणून टाकायचं. हा आदर्श मी कोणाकडनं घेतला असेल, तुमच्याकडनं घेतला. त्याच्यामुळे तुमच्याकडची जी कला आहे ही महाराष्ट्रातली नंबर वन कला आहे, एक नंबरची कला आहे. पण ही आपण किती पद्धतीनं जोपासतो, आपण किती पद्धतीनं पुढे नेतो. आता मगाशी एका माझ्या सहकार्यानं, करबुड्याचा होता वाटतो तो, बरोबर ना? म्हणजे मी एवढा पेहराव केलेला असताना सुद्धा तो कुठच्या गावातला आहे, कुठच्या वाडीतला ओळखतो. त्याच्यामुळे माझ्यावर काम करण्याने लक्षात ठेवा, तुम्ही काय करताय काय नाही करत मला संध्याकाळी कळतं. त्याची कला बघितल्यानंतर मला असं वाटतं की महाराष्ट्रातले अनेक कलावंत चक्रावतील. आज मुलींना प्रशिक्षण घेऊन नाचणं हे फार सोपं आहे, मुलांना प्रशिक्षण घेऊन नाचणं सोपं आहे, पण मुलानं मुलीचा पेहराव परिधान करून मुलीच्या डान्सला नाचवेल असं नाचणं हे जर कुठं होऊ शकतं ते आपल्या नमनातच होऊ शकतं, बाकी कुठं होऊ शकत नाही. आणि म्हणून मी मगाशी असं म्हटलं की तुमची कुवत नक्की काय तुम्ही ओळखलेली नाही आणि ती कुवत तुम्ही ओळखावी यासाठी या कार्यक्रमाला मी आलोय. पुढच्या वर्षी ज्यावेळी या कार्यक्रमाला मी जाईन ते आपले चार पाच संघ परराज्यामध्ये जाऊन आलेले असले पाहिजे. तिथं पाठवायचं काय असेल मला सांगा, माझी पूर्ण ताकद तुमच्या बरोबर आहे. मग असे आरते साहेब तुम्ही सांगितलं एक नमन मंडळ कुठेतरी परदेशात चाललंय मॉरिशसला, तुम्ही त्याची अजिबात चिंता करू नका. मॉरिशसला जाऊ दे नाही तर अमेरिकेमध्ये जाऊ दे, त्यांना पूर्ण आर्थिक ताकद द्यायची जबाबदारी माझी आहे आणि माझी ही लोककला ही परदेशामध्ये देखील गेली पाहिजे. मी इथे एक उदाहरण देतो तुम्हाला. हे राजकीय व्यासपीठ नाही, परंतु लोककलेच्या मागे आणि कलेच्या मागे जर राजाश्रय असेल तर काय होऊ शकतं परिवर्तन, हे आपण महाराष्ट्रानं अनेक अनेकांनी सांस्कृतिक बाबतीमध्ये बघितलेलं आहे. आणि ही चळवळ आपण जर अतिशय चांगल्या पद्धतीने केली तर पुढारी हे तुमच्याकडे येतील, तुम्हाला पुढाऱ्यांकडे जावं लागणार नाही. ही ताकद तुमची आहे, फक्त ती माझ्या बाबतीत वापरू नका, बाकीच्या कोणाच्या बाबतीत पण वापरा.
पण हे करत असताना शेवटी कुठंतरी आपण आपली कुवत ओळखणार आहोत की नाही. आज मगाशी मी काय सांगितलं, मी प्रभाकरला विचारलं किती मंडळी आलेली आहेत, मला म्हणला एकशे सत्तेचाळीस सत्याऐंशी नमन मंडळ आहेत आणि सत्याहत्तर जाकडी मंडळ आहेत. मी मालप साहेबांना सांगितलं की प्रभाकरनं कॅल्क्युलेशन चुकीचं केलेलं आहे. आज जे मी भाषण करणार आहे हे पंचवीस हजार लोकांसमोर करणार आहे, हे कदाचित प्रभाकरला माहित नसेल. बरोबर आहे? कॅल्क्युलेशन सांगतो. एक मंडळ म्हणजे किती वाडी, किती कलाकार, शंभर. शंभर म्हटले आणि दोनशे पन्नास मंडळ जरी म्हटली तरी तुमची जी ताकद आहे ही आजपर्यंत कोणालाच कळली नाही. फक्त ह्याच्या पुढे कोणाला वापर करायला देऊ नका आपल्या ताकदीचा, एवढी माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे. परवा मी एका मुंबईच्या बैठकीमध्ये बसलो होतो. अनेक बैठकीतले लोक मला सांगायला लागली, साहेब आता असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, हे झालं पाहिजे. अरे बाबा हे सगळं बरोबर आहे, पण साडेचार वर्षानंतर का? साडेचार वर्ष होताच कुठे? साडेचार वर्षामध्ये जायला पाहिजे होतास, वाडीत जायला पाहिजे होतं, तिथली सुखदुःख बघायला पाहिजे होतेस. कोण जाकडीवाले आहेत, कोण नमनवाले आहेत, कोण भजनवाले आहेत, कोण दशावतारवाले आहेत, अजून कोण तिकडची कुठची लोककला आहे, हे सगळं बघायला पाहिजे होतं. त्याच्या सुखदुःखामध्ये मग तू सामील व्हायला पाहिजे होतास आणि मग ही चर्चा योग्य आहे. परंतु काही लोकांना मगाशी जे म्हटलं की इलेक्शन आल्यानंतर समाज आठवतो, इलेक्शन आल्यानंतर लोक आठवतात, इलेक्शन आल्यानंतर आंदोलनं आठवतात, इलेक्शन आल्यानंतर अजून काय काय आठवतं. तर या सगळ्या गोष्टीचा विचार मला असं वाटतं की प्रामुख्यानं गावकऱ्यांनी केला पाहिजे आणि त्याच्यानंतर युवा पिढीनं केला पाहिजे. मी मगाशी ज्याचा उल्लेख केला, मी देखील पालीमधनं लहानाचा मोठा झालो, त्याच्यामुळे मला गावकर काय असतात, मानकरी काय असतात, कारभारी काय असतात, खुटकरी काय असतात, खोत काय असतात, सगळं मला माहिती आहे. बरोबर आहे. घरात लग्न असतं तेव्हा केळीचं झाड कोण बांधतं हे देखील मला माहिती आहे. जेव्हा वाईट प्रसंग येतो तेव्हा देखील गावकराशिवाय पर्याय नाही हे देखील मला माहिती आहे. आणि म्हणून जरी मी राजकारणामध्ये असलो तरी माझ्या गावामध्ये माझ्या मंत्रिपदापेक्षा जास्त मान जर कोणाला देत असेल माझ्या गावच्या गावकराला देतो, हे देखील आजपर्यंत मी पाळलेलं आहे. मी जेव्हा देवळाच्या पावळीमध्ये जातो, आज पालीचे कोण असेल त्यांना कधी विचारा, त्यांनी मला अंगा खांद्यावर खेळवलेलं आहे. आज त्यांचं वय ऐंशी असेल, ब्याऐंशी असेल, पंच्याऐंशी असेल, पण गावाच्या बैठकीमध्ये गेल्यानंतर मला जर गावकऱ्यांनी सांगितलं की तुला हेच करावं लागेल तर माझं राजकारण बाजूला ठेवून आजही मी तेच करतोय. आणि हीच परंपरा नव्या पिढीनं देखील पुढे चालवली पाहिजे. कारण याच परंपरेतनं जाखडी निर्माण झालेली आहे, याच परंपरेतनं खेळे आणि नमन निर्माण झालेले आहेत. ही परंपरा आपण सगळ्यांनी मिळून जपली पाहिजे. आणि हा देखील विचार केला पाहिजे, माझी जी परंपरा आहे, माझ्याकडे जे परंपरागत चालू आले चालून आलेलं आहे ते आपण तसंच पुढे नेतोय की त्याच्यामध्ये कुठं स्पीड ब्रेकर घालतोय, हा देखील विचार मालप साहेब आपणच सगळ्यांनी कधीतरी एकत्र येऊन बसलं पाहिजे. आणि दुसरी मला एक सूचना करायची आहे, तर तो अधिकार तुमचा आहे. आज आम्ही राजकारणामध्ये काम करतो, तुमची वाडी एक संघ नसावी हे आमचं मत असतं, असतं की नाही? कुणी सांगा, वेले साहेब तुम्ही सांगा, कुणी सांगा, तुमच्या वाडीमध्ये वाद असला पाहिजे हीच भूमिका आमची असते. कारण जर वाद असेल तर एक ग्रुप आमच्याकडे येणार आहे.
बरोबर ना? त्याच्यामुळे असे जे वादाला खतपाणी घालणारे पुढारी आहेत, पण त्याच्यामध्ये मी जरी असलो तरी त्यांना देखील खड्यासारखं बाजूला ठेवलं पाहिजे. कारण आपल्याला गाव एक संघ करायचे आहेत, गाव आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत. राजकारण ठीक आहे, राजकारण पाच वर्षानंतर येतो, मग हा येतो, सोम्या येतो, गोम्या येतो, तो आपल्यामध्ये वाद लावतो, पण तो वाद आपल्यामध्ये लावून घ्यायचा की नाही हे देखील गावकऱ्यांनी कधीतरी बसून ठरवलं पाहिजे. कारण राजकारणाचा प्रकार इतका भयानक चाललेला आहे, आपण टीव्हीवर देखील बघतो. मग असे मी सांगितलं की जनजागृती झाली पाहिजे. एक कार्यक्रम पहिला पुढाऱ्यांसाठी करा आणि त्या सगळ्या पुढाऱ्यांना दिल्लीपासून, मुंबईपासून, रत्नागिरीपर्यंत जे जे कोण असतील त्यांना सांगा की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही राज्यकर्ते आहात, त्याच्यामुळे तुम्हाला कुठच्याही समाजाबद्दल, कुठच्याही धर्माबद्दल बोलण्याचा काय अधिकार नाही. प्रत्येक समाजाला, मग तो हिंदू असेल, त्यातली कुणबी जात असेल, त्याला त्याच्या जातीबद्दल अभिमान आहे, त्याच्या धर्माबद्दल अभिमान आहे, आणि म्हणून जाती जातीमध्ये भेद लावण्याचं काम हे करू नका. यासाठी पहिलं तुम्हाला एकत्र आलं पाहिजे. आणि तुम्ही ज्या पद्धतीने बोलता त्याच्यामुळे आमच्या तरुण पिढीवर देखील परिणाम होतो. बघा, सकाळी नऊ वाजता टीव्ही लावा, सकाळपासून शिव्या, तुम्हाला शिव्या, तुम्हाला म्हणजे तुम्हाला नाही, आम्हालाच त्या, आम्हाला शिव्या, ह्याला शिव्या, त्या, याच्या पलीकडे देखील समाजकारण आहे, याच्या पलीकडे देखील राजकारण आहे. आणि ते समाजकारण काय, तर आज जेवढे इथे पुरुष मंडळी आलेले आहेत त्यांच्या घरामध्ये ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या खात्यावर आमच्या शासनामार्फत तीन हजार रुपये देण्याचा निर्णय जो आम्ही घेतला, ते तीन हजारच्या तीन हजार रुपये माझ्या महिला भगिनीच्या खात्यावर जमा करण्याचं काम हे आमच्या सरकारनं केलेलं आहे. तिथं आम्ही जातपात बघितली नाही, कोण कुणबी आहे, कोण मराठा आहे, कोण वाणी आहे, कोण सुतार आहे, कोण पांचाळ आहे, कोण मुस्लिम आहे. आम्ही सगळ्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा एवढ्यासाठीच केले की आज आपण पुरुष मंडळी आहोत. आपलं घर चालवत असताना आपली जी महिला भगिनी आहे ती आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते आणि आपलं कुटुंब चालवण्याचा प्रयत्न करते. आरते साहेब, तुम्हाला कदाचित पटत नसेल पण पटवून घ्यावं लागेल, बरोबर आहे की नाही? आणि ही सगळी मंडळी माझंच ऐकणारी आहेत, बरोबर आहे? चालेल ना बोललो तर? नाही नाही, माझं म्हणणं, मला बोलू ना बाबांनो, आरते साहेब एकदम भाषण करताना हसले म्हणजे मला असं वाटलं त्यांना पटलं नाही. ताई पोचले की नाही पैसे? नक्की पोचले? हा, मग ह्याच्यामध्ये काय जे सरकारनं केलं ते सांगायला कुठं काय पैसे पडतात? त्याच्यामध्ये कोणाला राग आला आणि कोणाला राग नाही आला तर मला काय फरक पडतो? त्याच्यामुळे जे आम्ही तुमच्यासाठी केलेलं आहे हे प्रामाणिक केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जे तुमच्यासाठी करतात, जे तुमच्या पाठीमागं ताठपणानं उभे राहतात, तुमचं संरक्षण करतात, तुम्हाला राजाश्रय देतात, अशा लोकांचं समर्थन करण्याची भविष्यामध्ये भूमिका आपण घ्यावी, ही देखील मला हात जोडून विनंती करायची आहे. आज एक मला निवेदन आरते साहेब तुम्ही दिलं, बरोबर आहे. आता ह्याच्यातली किती कामं झालेली आहेत? निम्म्यापेक्षा जास्त कामं झालेली आहेत.
हे बघा ना, दाखवू का तुम्हाला इथंच गंमत? एक एक प्रश्न जरी वेलियन पासून जर विचारला, ह्याच्यातली पन्नास टक्के कामं झालेली आहेत. माझा मुद्दा हाच आहे, या संदर्भामध्ये आपण आंदोलन करताय हा लोकशाहीतला एक भाग आहे, त्याच्याबद्दल मी कधी आड कोणाच्या येत नाही. फक्त जर लोकप्रतिनिधींची चर्चा पहिली केली, पालकमंत्री म्हणून मी आहे, तुमचा मित्र आहे, तुम्ही मानता की नाही मला माहित नाही, पण मी तुमचा अतिशय जवळचा मित्र आहे. तुमच्या मनात काय मला माहित नाही, माझं चांगलं व्हावं की वाईट व्हावं हे तुमच्या मनात काय मला माहित नाही, पण मी तुम्हाला अतिशय चांगला आणि सज्जन माणूस मानतो. तुम्ही जरी एकट्यानं, बाकीच्यांनी जरी फोन केला नसता, तुम्ही एकट्याने जरी मला फोन केला असता तरी आंदोलन करायची आवश्यकता नव्हती. एका मिनिटात मी हे सगळे प्रश्न सोडवू शकतो. आणि म्हणून समाजाला न्याय देणं ही राज्यकर्ते म्हणून आमची जबाबदारी आहे, पालकमंत्री म्हणून आमची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे त्याची अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही. आंदोलनाच्या अगोदर देखील तुमची कमिटी जर माझ्यासमोर बसली तरी हे प्रश्न मी सोडवायला तयार आहे. पण आंदोलन करायचं जर ठरवलंच असेल शासनाविरोधात तर मी काय करू शकत नाही. शेवटी कसं आहे, झोपलेल्याला मी उठवू शकतो, ज्यानं झोपलेल्याचं सोंग केलं त्याला काय मी उठवू शकत नाही. म्हणून तुम्ही पुढाकार घ्यावा. तुम्ही पुढाकार घेऊन जर हे प्रश्न खऱ्या अर्थानं सोडवावेत, राजकारण विरहित, असं जर तुम्हाला वाटत असेल, त्याच्यातनं महायुतीला आम्ही फायदा घेणार नाही, महाविकास आघाडीला देखील तुम्ही करून देऊ नका. माझं फक्त मत असं आहे की हे प्रश्न समाजाचे प्रश्न आहेत. नॅशनल हायवेचा तुम्ही याच्यामध्ये प्रश्न मांडलेला आहे, आंबा बागायतदारांचा या ठिकाणी प्रश्न तुम्ही मांडलेला आहे, माकडांवरचा प्रश्न, वानरांवरचा प्रश्न तुम्ही मांडलेला आहे. त्या सगळ्या बाबतीमध्ये आठ दिवसापूर्वी जी आंबा बागायतदारांची एक फार मोठी संघटना आहे त्यांच्याबरोबर माझी बैठक झाली आणि त्याच्यातनं अनेक सकारात्मक निर्णय आपण घेतले. तुम्ही या आंदोलनाच्या तिथपर्यंत जाण्यापेक्षा जर पुढच्या दोन तीन दिवसामध्ये आपण जर एकत्र बसलो तर याच्यातनं चांगल्या पद्धतीचे मार्ग निघू शकतात, एवढीच सूचना वजा विनंती मी आरते साहेबांना करतो. आज एक चांगल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची संधी आपण सगळ्यांनी मिळून मला दिली, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे जाहीरपणानं आभार मानतो. आणि आज पुन्हा एकदा सांगतो की राजकारणासाठी ही मदत नाही. मी देखील निर्णय घेतलेला आहे की वर्षातनं दोन वेळा, अडीच अडीच वर्षानं माझं प्रतिष्ठान असेल किंवा अन्य कुठेही असेल, या प्रतिष्ठानमार्फत तुम्हाला जी आवश्यक असेल ती अडीच वर्षातनं एकदा मदत केली जाईल. आणि आपली नमन आणि जाकडी लोककला ही देशाच्या बाहेर जाऊन कशा पद्धतीनं प्रेझेंट करता येईल, देशाच्या बाहेर जाऊन आपला झेंडा कसा रोवता येईल, यासाठी उदय सामंत म्हणून एक मित्र म्हणून मी तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द या ठिकाणी मी देतो. आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी जमला त्याबद्दल मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि जोपर्यंत संघटना मजबूत होत नाही तोपर्यंत आपली कामं देखील होत नाहीत, आणि म्हणून ही संघटना मजबूत करण्याच्या शुभेच्छा माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना देतो आणि थांबतो. जय.